दारूचे धंदे जोरात सुरू आहेत. नशेचे इंजेक्शन सहज मिळतात. गुंडगिरी वाढली आहे आणि पोलीस मात्र या सर्वांकडे दुर्लक्ष करतायत, असं म्हणत पुण्यातील नागरिकांनी हडपसर पोलीस स्टेशनवर चक्क मोर्चा काढलाय. गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवायांनी त्रस्त झालेले हडपसर आणि माळवाडी परिसरातील नागरिकांनी हडपसर पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढलाय. अनेक वेळा तक्रारी करूनही पोलीस कारवाई करतच नाहीत, पोलीसच गुंडांना पाठीशी घालतायत, असा प्रश्नच संतप्त झालेल्या हडपसर आणि माळवाडी परिसरातील नागरिकांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांना विचारलाय.
आम्ही इथे बसतोय तुमच्या समोर. आम्ही निषेध नोंदवतो काय, कारण गेले कित्येक वर्ष आम्ही हेच सहन करतोय. साहेब, आमच्या त्या माळवाडीतल्या गार्डनमध्ये आधी इंजेक्शन आणि गांजाचं हे चालायचं. तिथे मी रात्री गेलो होतो, ही सगळी मंडळी तिथे होती. आम्ही सगळ्यांनी त्या सुलभ शौचालयावरचं सगळं सामान काढून पोलिसांना दाखवलंय. इंजेक्शनचे सगळे सिरिंज वगैरे आम्हाला सापडलेले, तिथे इंजेक्शनचे बाटल्या सापडलेले. पण साहेब, पुढच्या 2 दिवसात परत त्याच्यावरती काही ऍक्शन घेतली गेली नाही. रात्री 3-3:30 वाजता यमा बुलेटचे फटाके काढत दहशत माजवली जाते आमच्या माळवाडीमध्ये. यावरती वचक कोण बसवणार साहेब? आपली एवढी मोठी फौज आहे, पोलिसांची फौज आहे आणि हडपसर पोलीस याचं सगळ्यात जास्त नाव गाजलेलं आहे. का तर सगळ्यात जास्त गुन्हेगार आपल्या हडपसर पोलिसांनी धरलेले आहेत. पण तुम्हाला हे असे गुन्हेगार सापडत नाही का? ही गुन्हेगार सगळ्यात घातक आहेत, कारण हे नशेच्या धुंदीमध्ये महिला, लहान मुलं, वयोवृद्ध माणसं कुणालाही बघत नाही. आज आमच्या रविदादावर हल्ले झाले, उद्या साहेब आमच्यावर ही वेळ येईल. साहेब, मी तर हे सांगतो, ही वेळ माझ्यावरही येऊ शकते.
हडपसर माळवाडी परिसरात अवैध धंदे, नशेचे अंमली पदार्थ तसेच गुन्हेगारांचा सुळसुळाट झाल्याने येथील नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे या नागरिकांनी जाहीर मोर्चा काढून पोलिसांचा निषेध केलाय. अवैध धंदे व गुन्हेगारी थांबली नाही तर pune पोलीस आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा या संतप्त नागरिकांनी दिलाय. संतप्त झालेल्या नागरिकांना पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी शांत करण्याचा प्रयत्न केलाय. अवैध धंदे असो की गुन्हेगारी, सर्व मुळापासून उपटून काढू, दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारांचं कंबरडं मोडू, असं आश्वासन पोलीस उपायुक्तांनी नागरिकांना दिलंय.
पदभार घेतलेला आहे. मी राजकुमार शिंदे, IPS officer आहे. आता तुमच्या
ईशान दुबे, ईशान चेतन दुबे,
हा ईशांत तुपे यांनी जे काही सांगितलं ते माझ्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
चिरंजीव.
मी तुम्हाला आश्वासन देतो की कुठलंही अवैध धंदा असो किंवा कुठलीही बेकायदेशीर बाब असो, मुळापासून उपटून टाकणार. मी तुम्हाला पब्लिकली माझा पर्सनल मोबाईल नंबर शेअर करतो, लिहून घ्या: 9623999944.
पुन्हा रिपीट करतो,
थोडं जवळ घ्या मग सर.
हा, 9623999944 हा माझा personal mobile number, WhatsApp number आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला अशी अवैध धंद्याची माहिती मिळेल, गुन्हेगाराबाबत माहिती मिळेल, बिलकुल मला तुम्ही कॉल करू शकता. आपल्याला तुमच्या सहकार्यातून, तुमच्या सोबतीनंच माळवाडीचे सर्व ग्रामस्थ यांना मी आश्वासन करतो की त्या ठिकाणी दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांचं कंबरडं मोडून काढू आपण. त्याचबरोबर तुम्ही जे सांगताय की हे नशेचे पदार्थ विकणारे काही ठराविक लोक आहेत, बाहेरून त्यांच्याकडे माल येतो, मला माहिती द्या, मी स्वतः त्या ठिकाणी पथक पाठवून उपस्थित राहून ते पूर्णपणे नष्ट करणार. आणि नागरिक हे सुद्धा साध्या वेशामध्ये पोलीसच असतात. आपण पोलीस.
खरं तर पोलिसांच्या डोळ्यादेखत हडपसर परिसरात अवैध धंदे सुरू आहेत. पोलीस मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे फोफावते असा आरोपही आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी केलाय. आम्हाला कायदा हातात घ्यायला भाग पाडू नका असा इशाराही या संतप्त नागरिकांनी दिलाय. आणि त्यानंतर मात्र पोलिसांना जाग आली आहे आणि पोलिसांनी गुन्हेगारी थांबवू असं आश्वासन या आंदोलनकर्त्यांना दिलंय. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat.com.